अनुभवी ज्ञानाला आधुनिक तंत्रज्ञानाची जोड,
तत्पर उपचारांना माया ममतेची जोड.
हे आहे कोल्हापुरातील साई स्पर्श children's hospital.
Doctor Venkatesh Tarkasband, doctor Vijay Gawade आणि डॉक्टर अमोल गिरवलकर यांचा प्रदीर्घ अनुभव आणि बालरोग क्षेत्रातील प्रावीण्य यामुळं साई स्पर्श हॉस्पिटल आहे 0 ते 18 वयोगटातील बालकांचं आरोग्य जपणारं विश्वासार्ह हॉस्पिटल.
सुतारवाड्यामध्ये जवळजवळ 117 लोकांना प्रशासनानं हलवलेलं आहे आणि या चित्रसेन मठामध्ये त्यांनी ठेवलेलं आहे. पुरुष बाहेर ठेवलेले आहेत आणि मला वाटते की अशी 5 कॅम्प यांनी केलेले आहेत. जवळजवळ याचा आकडा 250पर्यंत जाईल, 250-300 इतके लोक स्थलांतरित केलेले आहेत. मी नागरिकांना आव्हान एवढंच करेन की आता 2-3 वर्षांनी गेल्यानंतर आपल्याकडं महापूर येतो. आपल्या कोल्हापूर जिल्ह्याची एक विशिष्ट परिस्थिती आहे. आपला जिल्ह्याचा आपण सह्याद्रीच्या काठाला आहोत आणि सह्याद्री काठाला भरपूर पाऊस पडत असल्यामुळं ही धरणं भरली जातात आणि एकदा धरणं भरली की जमिनीत पाणी मुरत नाही आणि धरणं भरली जातात. त्यामुळं हा धोका हा सातत्यानं यापुढच्या काळातसुद्धा येत राहणार आहे. म्हणून आता आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की आपण जिथं राहतो तिथं गेल्या पुरात, त्याच्या गेल्या पुरा महापुरामध्ये किती पाणी आलं होतं, त्याप्रमाणे आपापल्या जीवाची काळजी करणं आणि ज्याची हे करणं प्रशासन तुमच्या मदतीला आहे, परंतु तुम्हीच लक्षात घेतलं पाहिजे की आता कुठं पाणी आलं की कुठे येणार. म्हणून तुम्ही बघा, ह्या वेळेला फार हे झालं नाही. लोक आता ह्याच्याबद्दलचे ट्रेन झालेले आहेत आणि त्यांना अतिशय आत्मविश्वासानं ह्याला ते धोक्याला तोंड देत आहेत आणि अतिशय आपलं स्वतःचं संरक्षण करून घेत आहेत. प्रशासन त्यांच्या मागं ठामपणानं उभं आहे.